संत तुकाराम महाराजांच्या 11वे वंशज शिरीष मोरे महाराज यांनी संपवलं आयुष्य. संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज आणि प्रसिद्ध व्याख्याते शिरीष महाराज मोरे यांनी आज आपल्या राहत्या घरी आर्थिक विवंचनेच्या कारणास्तव आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना समोर आली आहे.
हरिभक्तपरायण शिरीष महाराज हे संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. ते देहूगाव परिसरात वास्तव्यास होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली आहे. शिरीष महाराज यांचे काही दिवसापूर्वी लग्न ठरलं होतं. साखरपुडा देखील झाला होता. 20 फेब्रुवारीला त्यांचा विवाह होता. मात्र त्यांनी आधीच असं टोकाचं पाऊल उचलल्याने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांनी आर्थिक विवंचनेतून हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती आहे. मंगळवारी 5 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास उपरण्याच्या सहाय्याने त्यांनी गळफास लावून घेतल्याची माहिती आहे. शिरीष महाराज यांनी नुकतंच नवीन घर बांधलं होतं. खालच्या मजल्यावर त्यांचे आई वडील आणि वरच्या मजल्यावर ते राहत होते. काल मंगळवारी ते रात्री वरती आपल्या खोलीत आराम करण्यासाठी गेले होते. सकाळी 8:30 वाजल्यानंतरही ते खाली आले नव्हते. त्यामुळे घरातील सदस्य वरती गेले. दरवाजा वाजवला पण दार उघडलं जात नव्हतं. आतून प्रतिसाद मिळत नसल्याने घरातील सदस्यांनी दार तोडले. त्यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्याने गळफास लावून आत्महत्या केल्याचं त्यांना दिसलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली आहे. दरम्यान प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून टोकाचं पाऊल उचललं असल्याचं समजतं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.